नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. दहावी पास तुम्ही असाल तर तुमच्यासाठी post office मध्ये दोन हजार सव्वीसमध्ये अठ्ठावीस हजार सातशे चाळीस एवढी जम्बो पदाची भरती आहे, ज्याच्यासाठी फक्त आणि फक्त शिक्षण दहावी पास पाहिजे. पगार तीस हजार आहे आणि यामध्ये कसलीही परीक्षा होणार नाही आणि कसलीही मुलाखत होणार नाही आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपल्याला आपलं ड्रीम पोस्ट मिळवायसाठी अगोदर एक पहिलं पद म्हणून तुम्ही या या post office ची जी भरती आहे याच्याकडे तुम्ही आरामशीर पाहू शकता. फक्त तुमच्या दहावीच्या मार्क तुम्हाला किती पर्सेंट आहे त्याच्यावरच मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. अगदी पंधरा दिवसामध्ये सिलेक्शन होणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र दर्शन अभ्यास यात्रा आपली जी आहे तर ही सुरू होणार आहे. ठीक आहे. post office, आता ही जी पी डी एफ मी बनवलेली आहे, ॲक्च्युअल जो जाहिरात आहे, ॲक्च्युअल जी जाहिरात आहे तर ती सगळी इंग्लिशमध्ये आहे आणि सदोतीस पेजची आहे. तुमच्यासाठी जेवढी महत्त्वाची माहिती आहे तेवढी मी यावरती कंपाईल केलेली आहे. सगळी माहिती स्टेप बाय स्टेपमध्ये अगदी लवकरात लवकर पटकन समजून घेऊया. post office ग्रामीण डाकसेवक जी डी एस भरती आहे, ग्रामीण डाकसेवक भरती दोन हजार सव्वीस ही भरती कोणासाठी आहे बघा, ही भरती पोस्ट ऑफिसमधील खालील तीन पदासाठी आहे. तीन पद जे आहेत तर ते यामध्ये आहे. एक आहे ब्रांच पोस्ट मॅनेजर, दुसरा आहे असिस्टंट ब्रांच पोस्ट मॅनेजर आणि then आहे डाकसेवक. ठीक आहे. तर यापैकी <clears throat> ब्रांच पोस्ट मॅनेजर म्हणजे काय, गावातील शाखा पोस्ट ऑफिसचा प्रमुख अधिकारी. तुम्ही ज्या गावात राहता त्याच गावामध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे, इतर दुसऱ्या कुठल्याही गावात तुम्ही अप्लाय करू शकत नाही. म्हणजे आपलं कॉम्पिटिशन तालुका, जिल्हा, महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यासोबत न राहता फक्त आपल्या गावातील विद्यार्थ्यासोबत आहे, गावातील मित्रमैत्रिणींसोबत आहे. तर यामध्ये तुम्हाला जसं पोलीस पाटील भरतीची जाहिरात असते, फक्त आपल्याच गावातली लोक जे आहेत तर ते अप्लाय करू शकतात, तसं याचं देखील आहे. अठ्ठावीस हजार जागा आहेत, लक्षात घ्या. ही खूप चांगली मोठी अपॉर्च्युनिटी आहे. चार पाच तासाचंच काम आहे, चार पाच तासाचं काम आटोपून तुम्ही तुमचा अभ्यासाचा वेळ जो आहे तर तो अभ्यासाला देऊ शकता. आता यामध्ये बी पी एम पोस्ट जे आहे तर यासाठी जवळपास एकोणतीस हजार तीनशे म्हणजे जवळपास तीस हजार पगार आहे. बी पी एम जे आहे असिस्टंट ब्रांच मॅनेजर आहे आणि डाकसेवक जे आहे तर हे असे तीन पदं आहेत. आता एकूण जागांची संख्या जी आहे ना तर ती अठ्ठावीस हजार आहे, ते तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे. आणि जागांचे वाटप जे आहे ना तर ते आरक्षणानुसार होणार आहे. S C, S T, O B C, E W S, दिव्यांग असेल तर यांच्यासाठी ज्या आहेत तर त्या जागा आहेत. वयोमर्यादा किती आहे यासाठी बघा, वयोमर्यादा जी आहे तर ती कमीत कमी तुमचं अठरा वर्ष असायला पाहिजे. बारावी पास असलेले सगळे पोरं, ग्रॅज्युएशन झालेले सगळे पोरांनी फॉर्म भरायचा. फॉर्मची फीस फक्त शंभर रुपये आहे. शंभर रुपये आपले असे चालले जातात. ठीक आहे. जास्तीत जास्त वय जे आहे ना तर ते चाळीस असायला पाहिजे. ओपन कॅटेगरीचे जरी असेल तरी तुम्हाला चाळीस वर्ष असायला पाहिजे. S C, S T, O B C वगैरे असेल तर एस सी एस टीसाठी पाच वर्ष सवलत दिलेली आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष दिलेली आहे. आणि जर समजा तुम्ही डिसेबल्ड असाल, ठीक आहे, दिव्यांग असाल तर तुम्हाला दहा ते पंधरा वर्ष नियमानुसार जे आहे तर ती सूट दिलेली आहे. आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे? शैक्षणिक पात्रता खालील अटी पूर्ण करणे जे आहेत ना तर ते आवश्यक असणार आहे. कमीत कमी दहावी पास म्हणजे दहावी पास असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला दहावीला सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत मार्क असतील तर तुम्ही पॉझिटिव्ह राहा. गावातून तुमचा नंबर जो आहे तर तो लवकर लागायला पाहिजे, अशा हिशोबाने तुमचे मार्क्स असतील तर नक्कीच यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता.
गणित इंग्रजी विषय उत्तीर्ण जे आहे ना तर ते होणं आवश्यक आहे. ठीक आहे. Then स्थानिक भाषा महाराष्ट्रासाठी मराठी आहे. आता ह्या ज्या जागा आहेत अठ्ठावीस हजार तर या पूर्ण भारतासाठी आहेत. तर let's say की गुजरातचा विद्यार्थी असेल तर त्याला गुजराती येणं आवश्यक आहे, तमिळचा असेल तर तमिळनाडू. आपल्या महाराष्ट्रासाठी मराठी जी भाषा आहे तर ती येणं आवश्यक आहे. Then संगणकाचे मूलभूत ज्ञान जे आहे ना तर ते आवश्यक आहे. सायकल चालवता येणं जे आहे ना तर ते देखील आवश्यक आहे. Then पहा मानधन आणि पगार किती असणार आहे. आता ही निमशासकीय जे आहे तर ही आहे, यामध्ये बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी असा पगार आहे बी पी एमसाठी, ब्रांच पोस्ट मॅनेजरसाठी. Then assistant branch post manager आणि डाकसेवकसाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर एवढा पगार आहे. जर आपल्याला समजा प्रायव्हेटमध्ये जर काम करायला सांगितलं ना तर बारा बारा तास काम करून घेतात आणि वरून आपल्याला पगार किती येत तर बारा पंधरा वीस हजारापर्यंत आहे. मरणाचं काम करून घेतात आणि ही जी आलेली संधी आहे चार पाच तासासाठीच काम करायचं आहे. जवळपास स्टार्टिंग जरी नाही म्हटलं तुम्हाला, आता ब्रांच मॅनेजर जर तुम्ही झालं तर स्टार्टिंगला तुम्हाला बावीस तेवीस हजार हातात जे आहे तर ते पडणार आहे आणि यामध्ये देखील तुम्हाला सतरा अठरा हजार जे आहे तर ती आरामशीर डाकसेवक आणि ए बी पी एमसाठी मिळत असते. ठीक आहे. त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त महागाई भत्ता डी ए जो आहे तर तो मिळणार आहे, ग्रॅच्युइटी आहे आणि पेन्शन सुविधा देखील तुम्हाला यामध्ये आहे. आता कामाचं स्वरूप जे आहे तर दिवसाला सुमारे चार ते पाच अर्ध वेळ जे आहे तर ते काम करावं लागतं. सकाळी दहा ते एक किंवा नऊ ते एक वाजेपर्यंतचा कामभार असतो. बाकीचं तुमचं काम तुम्ही आयुष्य तुमचं जे आहे तर ते जगू शकता. आता अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करायची जी पद्धत आहे फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारला जाणार आहे. अधिकृत स्थळ जे आहे ही जी लिंक आहे तर ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. यावरती सगळं तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, काय कसं करायचं, सगळी ए टू झेड डिटेल माहिती मी तुम्हाला या आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळेल. आणि तसंही जर समजा याच्यावरती फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की मी स्वतः आणखी एका फॉर्म भर कसा भरावा यासाठी एक डायरेक्ट प्रात्यक्षिक म्हणजे प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवायला पाहिजे, तर तुम्ही जर कमेंट केला तर मी तो देखील एक व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेईन. नाव अर्ज प्रक्रिया जर करायची असेल तर या लिंकवर गेल्यानंतर वन टाईम रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचा mobile number, email I D टाकल्यावरती इतर गावासाठी तुम्ही अप्लाय करू नका, कारण तुमचा फॉर्म होणार नाही. ठीक आहे, तुम्ही ज्या गावात राहता त्याच गावामध्ये नंतर कागदपत्र पडताळणी होते तर त्यावेळेस तुम्ही कदाचित बाद होऊ शकता. म्हणजे तुम्ही ज्या गावात राहता त्याच गावासाठी करा. लॉग इन करून अर्ज भरायचा आहे, डिव्हिजन निवडायचा आहे. नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की पोस्टसाठी प्राधान्य द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही ब्रांच मॅनेजरसाठी देतात, असिस्टंटसाठी देतात की डाक सेवकसाठी देतात, हे प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. फोटो आणि सही अपलोड करायची आहे आणि अर्जाची फीस जी आहे फक्त शंभर रुपये आहे. विशेष करून महिला, एस सी, एस टी आणि दिव्यांग जर असाल तर तुम्हाला शंभर रुपये जे आहे तर ती देखील फीस नाही आहे. नाव आता <clears throat> registration जे आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन अकरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीच्या दरम्यान आहे. ॲप्लिकेशन व फी पेमेंट जे आहे तर ती दोन तारखेपासून सुरू होणार आहे, सोळा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. करेक्शन जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुकलं हुकलं असेल नाव वगैरे तर त्यासाठी अठरा एकोणावीस फेब्रुवारी जे आहे तर ते आहे, कारण कागदपत्र पडताळणीला तुमच्या जर चुका आणि त्रुटी जर समोर आल्या तर तुम्ही बाद होऊ शकता. ना आता निवड प्रक्रिया कशी असणार आहे पहा. निवड प्रक्रिया यामध्ये कसल्याही प्रकारची लेखी परीक्षा नाही आहे, कसल्याही पद्धतीची मुलाखत देखील नाही आहे. निवड फक्त तुमच्या दहावीच्या मार्काच्या आधारे होणार आहे.
आणि मेरिट लिस्ट जी आहे तर ती मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्याच्यावरून तुमचं सिलेक्शन होईल. आता जर समजा काही लोकांना जर समजा सारखेच मार्क जर असले तर काय होणार, समान मार्क जर असेल तर काय होणार, बा अधिक वय जास्त असलेला उमेदवार जो आहे तर तो त्या ठिकाणी सिलेक्ट होईल. जर त्यामध्ये महिला कॅन्डिडेट असेल तर त्यांना तो चान्स मिळेल आणि एस सी एस टी असेल तरीही त्यांना चान्स मिळेल, दिव्यांग असेल तर त्यांना चान्स मिळेल. हे साधारण नियम आहेत. आणि निवडीनंतरची प्रक्रिया जी आहे, मेरिट लिस्ट लागल्यानंतर जर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव जर आलं तर तुम्हाला एस एम एस येईल किंवा मग ईमेल येईल. तुम्हाला फोन कॉल करायला कोणी रिकामं नाही आहे. ठीक आहे, एस एम एस आणि ईमेलवरती लक्ष असू द्या. पंधरा दिवसाच्या आत तुमची कागदपत्र जी आहे तर ती तपासणी होईल, तुमचेच आहे का इतर दुसऱ्या कोणाच्या नावावरती तुम्ही जॉईन होतात, कागदपत्र पडताळणी त्याच्यासाठी. नंतर तुमचं तीन दिवसाचं जे आहे ना तर ते ट्रेनिंग होईल, प्रशिक्षण होईल, ऑनलाईन ऑफलाईन म्हणजे जे टपाल वगैरे जे आहे तर ते ऑनलाईन पोर्टल वगैरे कसं सांभाळायचं, काय करायचं, तर हे ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन नाही, तुम्हाला फिजिकली प्रशिक्षण होतं ते. नंतर तीस दिवसाच्या आत रुजू जो आहे ना तर ते तुम्हाला व्हावं लागतं, म्हणजे फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये तुम्ही जे आहे तर याची जॉईनिंग येणार आहे. आणि दिलेल्या वेळेमध्ये रुजू नाही झाले तुम्ही तर तुमची निवड जी आहे ना तर ती रद्द होऊ शकते. ना आता <clears throat> बी पी एम म्हणजे ब्रांच पोस्ट मॅनेजरसाठी जी आहे ना तर ती एक विशेष करून अट टाकलेली आहे. बी पी एमसाठी जर तुम्ही निवड झाली तर तुम्हाला स्वतःचं घर, दुकान जे आहे किंवा जी काही जागा असेल तर थोडीफार तुम्हाला पोस्ट ऑफिससाठी उपलब्ध करून द्यावी लागते. म्हणजे एक टेबल खुर्ची जरी असली तरी त्याच्यावरती आपलं काम होऊन जातं. म्हणजे घरातला एखादा कोपरा जरी असला तरीही तिथं होऊन जातं. म्हणजे तिथं काही आपल्याला खूप काही बाहेरून लोकं येणार, ऑफिसर वगैरे येणार असं काही नाही आहे. आपलं जे टपाल आहे तर ते वितरित करायचं असेल, जे असिस्टंट असतील किंवा डाकसेवक असतील तर त्यांच्या संदर्भामध्ये तुम्हाला फक्त काम करण्यासाठी तेवढी एकच जागा असायला पाहिजे. उमेदवार त्या गावातला कायमस्वरूपी वास्तव्य असलेला असणे बंधनकारक आहे. म्हणजे दुसऱ्या गावातले लोक तुमच्या गावात अप्लाय करू शकत नाही, तुम्ही दुसऱ्या गावामध्ये अप्लाय करू शकत नाही. ही भरती म्हणजे दहावीच्या गुणावर थेट पोस्ट ऑफिसमध्ये भरती आहे. परीक्षा नाही आहे, मुलाखत नाही आहे, केवळ मेरिट लिस्टच्या आधारे ही भरती होणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यासाठी ही भरती जी आहे ना तर ही अप्रतिम अशी संधी आहे. तुम्ही ह्या भरतीमध्ये सिलेक्ट होऊन तुमचं जे ड्रीम पोस्ट आहे, S T S T I असेल, पी एस आय असेल किंवा कुठल्याही भरतीचा तुम्ही अभ्यास जो आहे तर तो जोरदार पद्धतीने करू शकता. म्हणजे खात्रीशीर तुम्हाला जे आहे ना तर ती शासकीय संधी जी आहे तर ती इथून मिळू शकते. अर्धवेळ स्वरूपाची नोकरी आहे, बाकी तुमचं लाईफ तुम्ही जगू शकता. स्थिर उत्पन्न देणारी ही जी आहे तर ही नोकरी आहे. फक्त शंभर रुपये फीस आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे, ज्याची तारीख जी आहे तर ती उद्यापासून सुरू होणार आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. रजिस्ट्रेशन कसं करावं यासाठी जर तुमचे जर कमेंट आले तर मी नक्कीच त्यावर व्हिडिओ घेईल. तर येस, तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी इतर दुसऱ्या कुठल्या असल्या तर नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.